काय काय रे तुझे एवढ्या रे? अरे!
लात मारला बघ कशी चालली नाही ती.
अरे बघ तो मला उडवलं शिंगावरनं.
हो टाकीन नाही
एवढी काय रे पिसाळलेली का?
अरे बा मारते बघ.
नाही लात मारते.
तू मार
अरे अरे बाबड्या, तो माझ्या भेटतातच घातला लात मारलं.
हा बघ त्याला बसून खातो.
हा ना मग तुला सांगतो तुझ्या पाचच्या ह्या जाऊन तू मी बोलतो तुझ्या
मग हा झाला, आता काय करू?
या वासाने बोलतो काही समजत नाही.
पाठच्या ढुंगणावर लात मारला.
बांधूला होतात बांधूला तू
हा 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 आधी बांधून गेला व्यवस्थित.
अरे बांधतील आधी पोट म्हणून जातील आणि सांगा हे पोर खायचं
होय. अरे बापड्या, अरे माझं ढुंगाण मोडून टाकलं शाप. जा तिकडे, जा.
यायला
बघितलं, माझं ढुंगाण शाप मोडून टाकला म्हणून सांगतो तुला.
मारला ना मला इथं कशा पूर्ण तो ओळखामध्ये
अरे बापड्या, गायन तिथे शाप माझं ढुंगाण मोडून टाकला.
ते पच्च्याला दिया का त्या
काय
काय म्हणतो?
तुझ्या पच्च्या जायला दिया का त्या?
हा तिच्या पाचशे साईडला जायचं नाही म्हणतो.
हे सांगायचं का की तू लात मारल्यावर?
अरे मला माहिती होतं तुम्ही पच्च्या जायला नाही
आणि मला सांग ह्या मला पण फिरतोय कोण?
हा कोण? हा तुझ्या पाठीने फिरतोय तो कोण मागत बसणं? हा बघ पाठीमाग कोण हा?
बघ माझ्याकडे बघतोय, तुझ्याकडे बघतोय काय?
हा ए! हा?
बाबा
हा?
हे नाही तुला
तुझं बाबा
हा बाबा रे सुदाम्या,
अरे बबड्या, तो बाबा नाही तो वाकड्या वाकड्या.
थांब रे
काहीतरी गडबड आहे.
बाबा इकडे ये.
पुढे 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 इकडे जरा. नाक पण सेम,
सेम आहे रे
गॉगल पण सेम.
बघा, हे तर सेम आहे ना?
बघा जरा नाक बघा, गॉगल बघा, ही काय गडबड रे बाबड्या?
अरे काय ते काय बोलताय?
तुझ्या सगळं सेम आहे, तुला बाबा म्हणतोय गडबड कधीची?
आई शपथ, आई
अरे हा
हे
शपथ नाही बाबा.
हा
नाही हाय मागे सांगितलेलं नाही बाहेर गेलो
बरोबर. हा त्या मला सांगितलं ना आपलं गुलाब मी दोन दिवस येतो म्हणून, तीही गडबड मला वाटत.
काय ते काय बोलताय?
मग काय
मग तुला बाबा म्हणतो कसा?
हा कोणाचा कोण?
काय
माझ्या बाबा म्हणतो कोणाला तो
काय दोघं दोघांचा बोलतो
दोघांचा तो.
दोघांना कोण बाय हो? माझा नाव तो हे माझा नाव कोण?
तुझ्या चाले किती आहेत मग?
मग
माझा नाव येतो.
मग काय रे हे माझा नऊ म्हणतोय
मग कोणता
अरे मेल्यानो, कोणाचा कोण नाही, हे लायसन दिसतंय ना?
बाई
बाई? जगमग जगमग लायसन एकदम.
पण तू मारलंस का मला?
अगं लायसन दिसतंय मला मला माझ्या मला बाबा म्हणतो, मला बाबा म्हणतो.
तुम्ही मगापासून मी ऐकते, तुम्ही कोणाचा कोण म्हणताय. अरे बबड्या, तुला एक वेळा दोन वेळा सांगते, तुझ्या बाबा नाही.
हा म्हणतो आता.
ते परत म्हणणार तो तोंडापुरती बोललेला आहे.
होय. अरे बाबड्या, अरे आपल्याला देवाने कामगिरी सांगितले.
तसली आहे.
अरे तीनशे साठ गोपिका.
तीनशे सात झोपी जा.
गोपी बोलला.
झालं. अरे त्याची भाषा तशी आहे.
अरे गोपी का?
हा गोपिका गोपिका थाटमाट करून त्या मथुरीच्या बाजारी चालले आहेत.
मग तुमच्या बाजारात चालले.
हा
त्याला गेल्यानंतर पण बाबा
तुमच्या बाजारात चालले.
मथुरेच्या बाजारी चालले आहेत, त्यांचा रस्ता प्रतिबंध करायचा आपल्याला.
त्यांचा रस्ता पैपही तयार आहे.
अरे बिंद्या, रस्ता म्हणतो परपरीत करून बंद करायचा, अजिबात त्यांना जाय द्यायचा नाही. परपरीत कर नाही काय पण कर, रस्ता प्रतिबंध करायचा आपल्याला. बघ ती कामगिरी आणि तुझ्यावर सोपीत आहे.
ही कोण दे पण स्वतः खैच विचार.
हा अरे बाबड्या, तू होतास कुठे ते वेळ आम्ही हाक मार तेव्हा?
हे काय सांगू, ती तांदूळ आहे होती ना, ती तंतनाच चालली होती.
हा हा बरोबर.
तंत.